रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. माझ्या या चॅनेलवर चॅनेलच्या नावाप्रमाणेच श्रवणीय असणाऱ्या आणि उत्तम साहित्य मूल्य असणाऱ्या कथा, लेख, कविता सादर करण्याचा माझा प्रयत्न असतो. आज सादर करते आहे अशीच एक सुंदर कथा फेसबुकच्या बोभाटा या पेजवरची, जी बऱ्याच वर्षांपूर्वी अमेरिकेत घडली होती. कथेचं शीर्षक आहे शेवटची चोरी. अभिवाचक नेहा पुजारी. कथा शेवटची चोरी. एकोणीसशे एक्कावन्न सालच्या एका संध्याकाळची गोष्ट. न्यूयॉर्क शहराच्या दहाव्या रस्त्याच्या मागे असलेल्या एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये एक हडकुळा तरुण त्याच्या कामाची तयारी करत होता. बाहेर पडलेल्या अंधाराचा अंदाज घेऊन त्याने टेबलवर ठेवलेली एक पातळ छिन्नी खिशात घातली. हा जिम लेसी नावाचा मुलगा चोर होता. चोरांच्याही अनेक जाती असतात. काही दुकानात तर काही बंद घरात घुसून चोऱ्या करतात. चोरांची ज्याची त्याची एक स्पेशालिटी असते. हा चोर पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्यांचा दरवाजा उघडून चोऱ्या करण्यात तरबेज होता. चालत चालत तो सत्तावन्नाव्या रस्त्यावर पोहोचला तेव्हा त्याला जे हवं होतं ते नजरेला पडलं. एका माणसाने घाईघाईत गाडी पार्क केली. गाडीच्या मागच्या सीटवर दोन बॅगा होत्या. गाडीवाला फारच घाईत असावा. त्याच्या कपड्यांकडे आणि हेअरस्टाईलकडे बघून चोराची खात्री पटली की या माणसाच्या बॅगांमध्ये नक्कीच भरपूर माल असणार. गाडीच्या दरवाजात छिन्नी अडकवून बॅगा चोरायला त्याला जेमतेम दोन ते तीन मिनिटं लागली. दोन्ही सूटकेस हातात घेऊन तो पसार झाला. त्याचा आजचा कोटा पूर्ण झाला होता. दहा मिनिटांनी काम आटपून गाडीचा मालक परत आला आणि त्याने कपाळावर हात मारून घेतला. वैतागून त्याने पोलिसांना फोन केला. काही मिनिटातच चार पोलीस हजर झाले. माझ्या दोन बॅगा चोरीला गेल्यात सर. बॅगांमध्ये असलेलं बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण माझ्या ऑर्केस्ट्राच्या येत्या कार्यक्रमाचे म्युझिक चार्ट मी बनवून ठेवलेत, ते काही झालं तरी मला मिळवून द्या सर. त्याने पोलिसांना हात जोडून विनंती केली. गाडीचा मालक एका नामांकित ऑर्केस्ट्राचा music director Alfonso D Artegan होता. चारच दिवसांनी त्याचा कार्यक्रम न्यूयॉर्कजवळच्या बफेलो शहरातल्या एका चर्चमध्ये होणार होता. हरवलेले चार्ट पुन्हा लिहिणे केवळ अशक्य होते. त्या चार्टमध्ये माझे ॲव्हे मारिया आणि एक स्पेशल गाणं आहे जे मला सापडायलाच हवं हो.
त्याने पुन्हा कळकळून विनंती केली. पोलिसांनी त्यांच्या कारवाईला सुरुवात केली. अल्फान्सो डी आर्टेगन आणि पोलीस यांच्यात चर्चा सुरू असतानाच चोर आपल्या घरी सुखरूप पोहोचला होता. त्या मोठ्या सूटकेसमध्ये काय काय माल मिळेल याची चोराला उत्सुकता होती. त्याने घाईघाईने सूटकेस उघडल्या. एका सूटकेसमध्ये महागडे सूट होते आणि दुसरी सूटकेस उघडल्यावर चोराने मनातल्या मनात नशिबाला शिव्या घातल्या. त्यात होते फक्त म्युझिक चार्टचे कागदांचे गठ्ठे. रागाच्या भरात त्याने कागदाच्या चळती फेकल्या आणि महागडे सूट घेऊन चोरीचा माल गहाण ठेवून घेणाऱ्या सावकाराकडे तो पोहोचला. सात सुटांच्या पावत्या देऊन सावकाराने त्याच्या हातावर एकशे चाळीस डॉलर टेकवल्यावर त्याचा मूड बराचसा सुधारला. घरी पोहोचल्यावर अस्ताव्यस्त पसरलेले कागद त्याने एका थैलीत भरायला सुरुवात केली. अचानक एका कागदावर त्याला त्याच्या ओळखीच्या ॲव्हे मारियाच्या ओळी दिसल्या. पुढच्याच क्षणी त्याचे मन चर्चमध्ये पोहोचले. पियानोचे सूर मनात रुंजी घालू लागले. त्याने तो कागद बाजूला ठेवला आणि त्याला जोडलेला दुसरा कागद वाचला. त्यावर एका प्रार्थनेच्या चार ओळी होत्या. Everyone must have a friend to tell his troubles to, and I found mine, O dearest Lord, my truest friend is you. या चार ओळी वाचल्यावर त्या चोराच्या मनात काय भावना निर्माण झाल्या कुणास ठाऊक, पण त्याने ती दोन्ही पानं स्वतःकडे ठेवून दिली. बाकीचे कागद थैलीत भरायला सुरुवात केली. एवढ्यात त्याने नाव वाचलं संगीत दिग्दर्शकाचं, अल्फान्सो डी आर्टेगन. एका कागदावर त्यानं ते टिपून ठेवलं आणि बाकीचे सगळे कागद घेऊन तो बाहेर पडला. अर्ध्या तासाने तो परत आला तेव्हा त्याला थोडं बरं वाटत होतं. गाडी ज्या ठिकाणी पार्क केलेली होती त्याच ठिकाणी थैली सोडून तो परत आला होता. रात्री बराच वेळ तो त्याच विचारात गुंगलेला होता. त्याला कल्पना नव्हती, पण त्याच्या या चोरीमुळे त्याचं आयुष्य बदलण्याची एक वेगळीच कहाणी सुरू झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्किंग लॉटच्या समोर असलेल्या एका फ्लॅटमध्ये राहणाऱ्या एक बाई बाहेर पडल्या. त्यांना वाटेत दुसऱ्या एक बाई भेटल्या आणि म्हणाल्या, अगं, समोरच्या फुटपाथवर एका थैलीत कितीतरी म्युझिक चार्ट पडलेत बघ. तुझा मुलगा पियानो शिकतोय ना, त्याला उपयोगी येतील.
त्या बाई म्हणजे मिसेस ब्रेन लगबगीने गेल्या आणि त्यांनी ती थैली घरी आणली. दुपारपर्यंत डी आर्टेगनच्या गाडीतल्या सामानाच्या चोरीची बातमी टीव्हीवर झळकत होती. सोबत डी आर्टेगनचे चोराला उद्देशून एक आवाहन होते. मी तुला माफ केलंच आहे, पण प्लीज माझे चार्ट माझ्यापर्यंत पोहोचव. मला कार्यक्रमासाठी त्याची नितांत आवश्यकता आहे. त्या बाई म्हणजेच मिसेस ब्रेन, ज्यांनी म्युझिक चार्ट असलेली थैली घरी आणली होती, त्यांनी ताबडतोब ही बातमी ऐकून पोलिसांना फोन केला. थोड्याच वेळात डी आर्टेगन कागद घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचला. कागदाची थैली घेता घेता त्याचं लक्ष त्यांच्या घरी असलेल्या पियानोकडे गेलं आणि सहजच त्याने प्रश्न विचारला, तुमच्या घरी पियानो कोण वाजवतं? माझे पती पियानोवादक आणि म्युझिक अरेंजर होते. ते गेल्यावर आता माझा मुलगा पियानो शिकतो आहे. मिसेस ब्रेन यांनी डी आर्टेगनला त्यांच्या पतीच्या काही रचना दाखवल्या. त्यामध्ये एक रचना होती, सेव्ह our souls. त्या रात्री घडलेल्या प्रसंगाने भारावून गेलेला डी आर्टेगन मिसेस ब्रेन यांना म्हणाला, ही रचना तर मी नेहमीच माझ्या कार्यक्रमात सादर करतो. तुम्ही आणि तुमचा मुलगा त्या कार्यक्रमाला माझ्यासोबतच चला. चार दिवसांनंतर त्या कार्यक्रमात त्याने ती रचना सादर केल्यावर मिसेस ब्रेनना अश्रू अनावर झाले. दुसऱ्या दिवशी त्यांचा फोटो आणि कार्यक्रमाची माहिती चोराने वृत्तपत्रात वाचली आणि चार दिवस ज्या विचाराने तो अस्वस्थ झाला होता तो विचार त्याने पक्का केला. त्यानंतरच्या काहीच दिवसात डी आर्टेगनच्या पत्त्यावर पोस्टाने एक पाकिट आलं. त्यात गहाणवटीच्या सात पावत्या होत्या. सोबत चोराने लिहिलेली एक चिठ्ठी होती. महोदय, तुमच्या सूटकेस चोरणारा मी चोर आहे. तुमचे कपडे मी ज्या सावकाराकडे गहाण ठेवले आहेत त्याच्या या पावत्या आहेत. ते कपडे मी सोडवून घेईन अशी माझी आता परिस्थिती नाही, कारण मी केलेली ही शेवटची चोरी होती. तुमच्या चार्टमधील जी ॲव्हे मॅरिया आणि एका कवितेची पानं होती त्यांनी माझं आयुष्य बदललं आहे. आता मी काम करून पोट भरतो, चोऱ्या करत नाही. ही प्रेरणा मला तुमच्या रचनांमधून मिळाली आहे. पण तुमच्या समोर येण्याचं धैर्य माझ्यात नाही किंवा चर्चमध्ये कन्फेशन देण्याचंही धैर्य आता माझ्यात नाही. ज्या दिवशी तो धीर माझ्यात निर्माण होईल तेव्हा मी तुम्हाला भेटेन.
या घटनेला तीन वर्ष उलटून गेली. डी आर्टेगन ज्या चर्चचा सभासद होता त्या सेंट अँथनी चर्चमध्ये एक मुलगा आपल्याकडे रोज बघतो आहे हे त्याच्या लक्षात कधीच आलं नाही. डी आर्टेगन न विसरता त्याच्या प्रत्येक कार्यक्रमात सेव्ह our souls ही रचना सादर करत असायचा. अशाच एका कार्यक्रमानंतर एक दिवस चर्चमध्ये एका तरुणाने त्याला भेटायचं आहे असं म्हटलं. दोघं बोलत बाहेरच्या कॅफेमध्ये पोहोचले तेव्हा त्या तरुणाने खिशातून एकशे चाळीस डॉलर काढून डी आर्टेगनच्या हातात ठेवले आणि म्हणाला, मीच तो चोर ज्याचं आयुष्य तुमच्यामुळे बदललं. आता तुम्ही मला पोलिसांच्या हवाली केलं तरी माझी तयारी आहे. त्याचं बोलणं ऐकून डी आर्टेगन अगदी चकित झाला, पण काही क्षण विचार करून म्हणाला, पोलिसांच्या नाही तर मी आता तुला देवाच्या अधीन करतो आहे. चल आपण एकत्र प्रार्थना करूया. ती प्रार्थना होती, Everyone must have a friend to tell his troubles to, and I found mine, O dearest Lord, my truest friend is you. रसिक हो, फेसबुकच्या बोभाटा या पेजवर माझ्या वाचनात आलेली ही कथा. प्रार्थना आणि क्षमाशीलता यांचं माणसाच्या आयुष्यातलं महत्त्व सांगणारी ही कथा. एका चोराच्या हातात चोरट्या हेतूने पडलेले काही कागद त्याच्या आयुष्याची दिशा बदलवणारे ठरले आणि रस्त्याच्या अंधाऱ्या कोपऱ्यातून सुरू झालेला त्याचा प्रवास एका प्रार्थनेच्या ओळींमुळे प्रकाशाच्या दिशेने वळला. काही रचना फक्त केवळ काही शब्द नसतात, तर त्या हृदयावर कोरल्या जातात. कवितेच्या त्या काही ओळींनी जिम लेसीचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकले आणि डी आर्टेगाने केलेल्या क्षमेमुळे एक चोर कष्ट करून प्रामाणिकपणे जगणारा एक चांगला माणूस झाला. फेसबुकच्या बोभाटा पेजवरची ही कथा आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मित्रपरिवारात शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि विचार करायला लावणाऱ्या अशा कथा, लेख, कविता ऐकण्यासाठी माझ्या काही श्रवणीय या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.